पुण्याच्या ससून रुग्णालयामध्ये एका चोवीस वर्षांच्या तरुणीचा मृतदेह येतो पोस्टमॉर्टम रिपोर्टसाठी. हा मृतदेह आल्यानंतर डॉक्टर चेक करतात, ॲटॉप्सी करायची असते आणि आत्महत्या असं प्रथम दर्शन दिसत असतं. पण पोस्टमॉर्टम सुरू केल्यानंतर तिच्या बॉडीवरती आणखी काही वळ सापडतात. महत्वाचं काय तर लिगेचर मार्क्स, म्हणजे काय, रक्त साखळल्याचे डाग तिच्या बॉडीवरती दिसतात आणि हा फक्त गळफास नसून यामध्ये खून झाल्याची शंका आहे असं सगळं दिसतं. आणि त्यानंतर तपासाची चक्र आणखी वेगळ्या दिशेने फिरू लागतात. एकावन्न तोळे, एक फॉर्च्युनर, चांदीची भांडी याच्यावरून फिसकटलेलं डील ते चोवीस वर्षांच्या विवाहित तरुणीचा मृत्यू. आणि या सगळ्यामध्ये नाव येतं ते म्हणजे rajendra hagawane. ते कोण आहेत? अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मुळशीतले पदाधिकारी. आणि ज्या सुरुवातीला मी उल्लेख केला होता, चोवीस वर्षांची तरुणी, नाव आहे वैष्णवी shashank hagwane, ती कोण आहे? rajendra hagawaneंची सून. नक्की काय घडले या सगळ्या प्रकरणामध्ये? सुरुवातीला जी गळफास घेतल्याशी आत्महत्या वाटत होती त्याचा पोलीस आता खुनाच्या अंगाने तपास का करतायत आणि या सगळ्यामधलं एक फिसकटलेलं डील ज्याचा मी उल्लेख केला ते नक्की काय आहे, एफ आय आर कॉपी काय सांगतात आणि त्याच्या पलीकडे जाऊन माझ्याकडे हातात जे डॉक्युमेंट आहेत त्याच्यामध्ये ससूनचा जो या सगळ्यामधला मेडिकल नोटिफिकेशन म्हणजे फॉरेन्सिक मेडिसिन डिपार्टमेंटचा बीजे मेडिकल कॉलेज ससून याचा हा रिपोर्ट हा सगळ्या तपासाला कशी आता दिशा देतोय. आणि rajendra hagawane हे त्यांच्या आणखी मोठ्या मुलासोबत फरार झालेत, पोलिसांना सापडत नाहीत, का सापडत नाहीत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमधून. पुण्यातली एक मोठी क्राईम स्टोरी जी सर्वसामान्यांच्या चर्चेला आली नाही पण त्यामध्ये काहीतरी घडलंय ही शंका मात्र सगळ्यांना आहे. आणि मी बोलण्यापेक्षा ही कागदपत्र या सगळ्याबद्दल जास्त बोलतील. नमस्कार, मी ओमकार आणि Mumbai Tak मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी आता उभा आहे, तुम्हाला दिसतंय मागे बावधन पोलीस ठाणं. खरं तर आधी हे या हायवेच्या लगत असलेलं पोलीस ठाणं होतं, इथूनच सगळा कारभार चालायचा. आता खालच्या बाजूला आणखी नव्या ठिकाणी बिल्डिंग शिफ्ट केलेली आहे. पण आत्ताची जी मी तुम्हाला स्टोरी सांगतोय ही याच पोलीस स्टेशनमध्ये या सगळ्या संदर्भात तक्रार दाखल झाली. आणि जे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की हुंडा, लग्न, तिथून फिसकटलेलं डील आणि त्याच्या पुढे जाऊन इंटरनल फॅमिली इश्यूज आणि मग या सगळ्यातून झालेल्या व्हिक्टीम म्हणजे कोण, जिचा मृत्यू झाला, वैष्णवी shashank hagwane हिचा मृत्यू, इथपर्यंत ते सगळं प्रकरण कसं पोहोचलं. सुरुवात करूयात सतरा तारखेची सतरा मे दोन हजार पंचवीसची एफ आय आर तर आहे, पण त्याच्या आधीची एक दोन हजार चोवीसची एफ आय आर माझ्याकडे आहे, सहा अकरा दोन हजार चोवीस. म्हणजेच काय, तर वैष्णवीचा मृत्यू होण्याच्या सहा महिने आधी तिने आणखी एक तक्रार दिली होती की तिच्या सासऱ्यांकडून म्हणजे rajendra hagawaneकडून, त्याच पद्धतीने shashank hagwane म्हणजे पतीकडून, त्यानंतर तिची सासू लता हगवणे आणि कश कश्मीरा करिश्मा हगवणे तिची नणंद यांच्याकडून तिचा वारंवार छळ कसा केला जातोय. या सगळ्या संदर्भात तिने नोव्हेंबरच्या चोवीस मध्ये इथेच याच पोलीस स्टेशनला एक एफ आय आर दिली होती की माझा वारंवार छळ केला जातोय, मला मारहाण होते, सासरे सुद्धा स्वतःहून आता मारू लागलेत. आणि महत्वाचं म्हणजे तिने स्वतः नोव्हेंबरच्या याच्यामध्ये असं लिहिलं आहे की तिचे इतकं मारलं की तिचे कपडे फाटले आणि तिला लज्जा उत्पन्न होईल इथपर्यंत सगळ्या गोष्टी गेल्या. याचा उल्लेख एक ब्रीफ या सगळ्या नोव्हेंबरच्या एफ आय आर मध्ये आहे. त्यानंतर वडील मध्ये पडतात, म्हणजे मुलीचे वडील मध्ये येतात, मुलीचा संसार नीट टिकावा यासाठी प्रयत्न करतात, पण तरी सुद्धा प्रकरण तिथपर्यंत जात नाही. आता येऊयात मूळ प्रकरणाकडे आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की नक्की डील काय ठरलं होतं, ते कशा पद्धतीने फिसकटलं आणि त्याहून महत्वाचं, ज्याला गळफास म्हटला जातोय तो मृत्यू असण्याची शक्य तो खून म्हणजे असण्याची शक्यता सगळ्यात जास्त का आहे, तर त्यामागचं एक महत्वाचं कारण म्हणजे दोन एफ आय आर मधले आरोपी फरार आहेत. कोण फरार आहेत? rajendra hagawane स्वतः पदाधिकारी फरार आहेत. त्यानंतर दीर जे सुशील हगवणे आहेत ते पण स्वतः या सगळ्या प्रकरणामध्ये फरार आहेत. नवरा shashank hagwane, त्यानंतर सासू लता आणि करिश्मा ह्या तिघांना मात्र पोलिसांनी ताब्यात घेतलंय. प्रकरण काय पटकन समजून घेऊ आणि त्यानंतर मला या रिपोर्ट्सकडे पोस्टमॉर्टमच्या यासाठी यायचंय कारण माझ्याकडे महत्वाचे फोटोज आलेत, ज्या फोटोजमध्ये क्लिअर कट तिच्या बॉडीवरती वेगवेगळे मार्क्स दिसत आहेत, तेही आपण काय ते समजून घेऊ. माझी मुलगी वैष्णवी हिच्यासाठी आमच्याकडून एक्कावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी देऊन सुसगाव या ठिकाणी लग्न तिचं लावून देण्यात आलं. लग्न कधी झालं? अठ्ठावीस चार दोन हजार तेवीस ला लग्न झालं. आता लग्न झाल्यानंतर shashank hagwane म्हणजेच ज्यांनी तक्रार दिली आहे त्यांचे ते जावई, म्हणजे कोण, जिचा मृत्यू झालाय वैष्णवीचा, तिचे पती. पतींचं काय म्हणणं आहे, shashank hagwane यांनी तिच्यासोबत लग्न केलं, ते नांदण्यासाठी घेऊन गेले, परंतु वारंवार सासू आणि जा त्यांच्या घरातली माणसं यांचे ते वाद घालायचे वाद घालायचे तिला छळायचे आणि भांडण करू लागले. यानंतर वैष्णवीने मला सुद्धा फोनवरती बऱ्याच वेळा सांगितलं, पण वडील या नात्याने मी तो कुटुंब त्यांचं टिकावं, संसार टिकावा याच्यासाठी जावई आणि मुलीची वारंवार समजूत घालू लागलो. लग्नानंतर चार ते पाच महिन्यांनीच जावई, त्यानंतर तिची त्याची आई म्हणजे जावई, त्यानंतर सासू यांनी चांदीची भांडी आमच्याकडे मागितली होती. मात्र आम्हाला लग्नामध्येच झालेला इतका सगळा खर्च होता, एकावन्न तोळे सोनं गेलं होतं, फॉर्च्युनर गाडी दिली होती, तर ती भांडी काय आम्ही त्यावेळी देऊ शकलो नाही. पण त्यामुळेच मनात राग धरला आणि राग धरल्यानंतर काय केलं तर सुनेला ते नीट नांदवत नव्हते असं त्यांनी म्हटलेलं आहे. तिच्या चारित्र्यावरून वगैरे संशय घेण्यात आले. बरं, सगळ्यात महत्त्वाचं काय, हे अरेंज मॅरेज नाही, हे लव्ह मॅरेज आहे. म्हणजे शशांक आणि वैष्णवी हे दोघंही एकमेकांना याआधी ओळखत होते. त्या दोघांचं काही प्रॉब्लेम नको, त्यांचं ते तुटायला नको म्हणून घरच्यांनीच या सगळ्यांचं लग्न लावून दिलं. पण लग्न लावत असताना मात्र पॉलिटिकल फॅमिलीज आहेत, आमचा स्वतःचा इथे समाजात काहीतरी स्थान आहे आणि त्यामुळे हुंड्याच्या ज्या बेसिक मागण्या होत्या आणि आपल्या समाजाला किंवा आपल्या स्टेटसला शोभेल अशा पद्धतीच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या सासरकडच्यांनी केलेल्या ह्या एफ I R मध्ये म्हटलेलं आहे. आता उजाडते ऑगस्टची तेवीस तारीख, त्यावेळी वैष्णवी गरोदर राहते. त्यानंतर या सगळ्या संदर्भात शशांकला माहिती देण्यात येते, मात्र नवराच पत्नीच्या चारित्र्यावरती संशय घेतो. इथून गोष्ट परत पुढे येते, तिला शिवीगाळ केली जाते, मारहाण करून घरातून बाहेर काढलं जातं आणि मात्र त्यानंतर वैष्णवी माहेरी येते. आता माहेरी वैष्णवी आल्यानंतर ती या संपूर्ण प्रकरणात तिला जी काही छळ झाले ते सांगते. आपण बाबा चांदीची भांडी त्यांना दिलेली नाही, त्यावरून पण मला वारंवार टोमणे ऐकायला लागतात आणि त्यावरून मला बोललं जातंय हे ती सांगते. या सगळ्याला शेवटी कंटाळून ती रॅट पॉयझन पिते. रॅट पॉयझन जेव्हा तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला ती रॅट पॉयझन पिते, त्यानंतर जीव संपवण्याचा प्रयत्न करते, पण तिला एम्स हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात येतं. तिथे जर जीव वाचतो. चार एक दिवसानंतर तिच्यावरती उपचार चालू राहतात आणि या सगळ्यानंतर तिला परत एकदा सासरी पाठवलं जातं. सासरी गेल्यानंतर साधारण पंधरा दिवसातच जावई सुद्धा येतात. जावई म्हणतात बाहेर एक, म्हणजे shashank hagwane जावई येतात, ते म्हणतात बाबा बाहेर एक आम्हाला जमिनीचा व्यवहार करायचा आहे, थोड्या पैशांची गरज आहे, एक दोन एक कोटी रुपये आम्हाला आत्ता लागतील, तेवढे तुम्ही द्यावेत. तेवढ्या पैशांची सोय स्वतः मुलीचे वडील करू शकत नाहीत हे सगळं सांगतात. मग त्यावेळी त्यांच्यात काय शिवीगाळ होते वगैरे ते होतं. आता महत्वाचं या सगळ्यामध्ये काय आहे तर सासरचे लोक हे वारंवार तिला मारहाण करत होते आणि माहेरी पाठवत होते आणि तिला नांदवत नव्हते. दोन हजार पंचवीस साली ज्या म्हणजे दोन हजार आत्ताचं पंचवीस ज्याचा ज्यावेळी मार्च महिना उजाडतो त्यावेळी नणंद करिश्मा आणि सासू लता हगवणे हिला सुद्धा या दोघींनी माझ्या मुलीला परत घरात काहीतरी किरकोळ गोष्टी आल्या असतील त्याच्यावरून त्यांनी vaishnavi हगवणेला मारहाण केली, शिवीगाळ केली आणि त्यानंतर तिथून जेव्हा ते तिला परत माहेरी सोडायला चाललेले होते त्यावेळी गाडीतही तिला धक्काबुक्की करायचा प्रयत्न केला, तिला मारहाण करायचा प्रयत्न केला. शेवटी वैष्णवी म्हणाली की बाबा मी माझा जीव गाडीतून उडी मारून जीव संपवेल असं म्हटल्यानंतर या दोघी शांत बसल्या. यानंतर पाच मे दोन हजार पंचवीस ही तारीख उजाडते. यावेळी काय होतं आता बघा, ह्या सगळ्या घटनेचा पुढे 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 जाताना म्हणजे दोन वर्षाचा सिक्वेन्स हा सगळा कसा होतोय, यामध्ये घरी एक लग्न असतं, म्हणजे वैष्णवीच्या माहेरकडच्या बाजूला एक लग्न असतं, तर त्या लग्नाला यायचं म्हणून लग्नामध्ये जावयाचा मान राखायचा म्हणून शशांक याला एक पोशाख आणि अर्ध्या तोळ्याची अंगठी आम्ही दिली, पण त्यांनी तो पोशाख फेकून दिला, ती अंगठी वगैरे त्यांनी काही घेतली नाही. उलट फोन करून सांगितलं की तुमच्या मुलीला तुम्ही इथे घरातून घेऊन जा, आम्हाला तिला काय नांदवायचं नाहीये. आता हे सगळं झाल्यानंतर वैष्णवीचा भाऊ येतो तिच्या वडिलांच्या सांगण्यावरून आणि तो तिच्या यांच्याशी बोलतो, म्हणजे बाबा की जिजू तुम्ही ऐकून घ्या काय असेल नसेल वगैरे, ते तो सगळं सांगतो, पण तसं काय होत नाही आणि शेवटी लेकाला घेऊन वैष्णवी स्वतः माहेरी निघून येते. आता हे सगळं होतं, त्यानंतर माहेरचे परत एकदा कॉम्प्रोमाइज करायचा प्रयत्न करतात, मुलीला म्हणतात जा सासरी, होतील सगळ्या गोष्टी नीट, म्हणून ही परत सासरी येते. आता इथपर्यंत गोष्टी थांबत नाहीत. यावर उजाडते सोळा मे दोन हजार पंचवीसची तारीख. सोळा मेला यामध्ये असं होतं की shashank hagwane हा फोन करून त्यांच्या एका नातेवाईकाला असं सांगतो की ह्या वैष्णवीसोबत माझं भांडण झालेलं आहे, तिचा बाप वारंवार हे सगळं मला फोन करतो आणि तुमची मुलगी नांदवायला घ्या असं म्हणतो, समाजात आमची इज्जत जायला नको असं म्हणतो, मला काय तिला नांदवायचं नाहीये, तेव्हा माझं तिच्यासोबत भांडण झालेलं आहे आणि तिला तिच्या बापाला तूच सांग की तिला घरी घेऊन जा. आता दोन तीन वेळा सगळ्यामध्ये भांडणं होते, त्यानंतर परत तिला या सगळ्या प्रकरणात मारहाण होते. पण जेव्हा शशांकला वैष्णवीच्या नातेवाईक जेव्हा फोन करतात तेव्हा शशांक काय फोन उचलत नाही, म्हणजे वैष्णवीचा पती फोन उचलत नाही. पण त्यानंतर दुपारी जवळपास साडेचार वाजता तो एका नातेवाईकाला फोन करतो आणि तो असं सांगतो की वैष्णवीने फाशी घेतली, गळफास घेतलेला आहे आणि तिला चेलाराम हॉस्पिटलला आम्ही नेलेलं आहे. हे झाल्यानंतर वैष्णवीचा भाऊ, तिचे वडील हे सगळे येतात बावधनच्या चेलाराम हॉस्पिटलला. बावधनच्या जिथे मी आता उभा आहे इथून पलीकडेच ते हॉस्पिटल आहे, तिथे ते येतात. तिथे आल्यानंतर ते डॉक्टरला विचारतात की नक्की काय आमची मुलगी बेशुद्ध आहे का? ते म्हणतात इथे येण्याच्या आधीच तिचा जीव गेलेला होता, पेशंट आमच्याकडे येण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झालेला होता. हे झाल्यानंतर घरच्यांना संशय येतो, पोस्टमॉर्टम तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलला करावी लागते. मग ते असं म्हणतात की ठीक आहे आम्हाला पोस्टमॉर्टम करायचे, पण तरी बाप तिची बॉडी ताब्यात घेताना चेलाराम हॉस्पिटलमधून तिच्याकडे बघतो एकदा आणि त्याला असं दिसतं की गळ्यावरती तर मार्क आहेत, तो तर गळफास घेतल्याचा आहे, पण तिच्या हातावरती वळ आहेत. आणि मग आणखी चेक केलं तर कळतं की तिच्या तिचा भाऊ बघतो की म्हणतात हिच्या तर पायावरती पण मार्क्स दिसत आहेत आणि म्हणून पोस्टमॉर्टम करण्याचा निर्णय घेण्यात येतो. हा झाला स्टोरीचा एक भाग. पोस्टमॉर्टमला गेल्यानंतर तिथे काय दिसतंय या सगळ्यामध्ये, तिथे हे दिसतं, जो कागद मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. पण नातेवाईक त्यावेळी निर्णय काय घेतात, तिचे वडील आणि भाऊ, ते म्हणतात की पोस्टमॉर्टम झाली पाहिजे. गेल्या दोन वर्षात आपल्या मुलीला जो छळ झाला, याच्या आधी मारहाण झाली, मागच्या नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये पण मुली लेकीने तक्रार दिली होती की असं सगळं चाललेलं आहे, तर पोलिसांनी मध्ये यावं आणि आमचं हे सगळं थांबवा, मला मी हिच्यासोबत नांदायला तयार आहे. त्या काही गोष्टी होत नाहीत आणि तिथून पुढे हे प्रकरण कुठपर्यंत जातो. अंगावरच्या खुणा, त्यांचं दोन हातावर, मांडीवर, पायावरती, पाठीवरती, डोक्यावरती, त्यांचं जखम जिथे झाली गळ्याला ती, आणि त्यानंतर हनुवटीवर कसला लालसर डाग, अशा सगळ्या वेगवेगळ्या खुणा त्यांना दिसतात. आणि त्यानंतर निर्णय होतो तो म्हणजे पोस्टमॉर्टमचा. पोस्टमॉर्टमचा हा संपूर्ण रिपोर्ट, याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, डॉक्टर जयदेव ठाकरे आणि त्यानंतर डॉक्टर एच एस ताटिया ताटिया यांनी हा रिपोर्ट दिलाय. रिपोर्टमध्ये त्यांनी महत्वाचं म्हटलं आहे, death due to ligature compression of neck, मान किंवा गळा दाबला गेल्यामुळे या सगळ्यामध्ये मृत्यू दिसतोय दिसतोय आणि विथ एव्हिडन्स ऑफ त्यांनी म्हटलेलं आहे. मग multiple blunt injuries over the body, आणि त्यामुळे त्यांनी मग वेगवेगळे पार्ट्सची नावं दिले आहेत, कोणकोणते नक्की पार्ट त्यामध्ये प्रेशर झाले आहेत. आणि मग ते असं म्हणतात की फॉर केमिकल अनालिसिस, म्हणजे विष प्रयोगाची सुद्धा शक्यता पडताळून बघण्यासाठी आम्ही आणखी यातले काही एव्हिडन्सेस देतोय. पण पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये ही गोष्ट क्लिअर होऊन जाते की मल्टिपल इंजुरीज आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी रक्त साकळल्याचे डाग आहेत. जर तिने आत्महत्या केली होती, गळफास घेतलेला होता, तर तिच्या शरीरावरती या वेगवेगळ्या खुणा नक्की का सापडल्या? मग पोलीस तपासाची चक्र आणखी फिरवतात. तोपर्यंत वडिलांची एफ आय आर नोंदवली जाते या सगळ्या प्रकरणामध्ये, ज्या एफ आय आरचा मी आता उल्लेख केला, ज्याच्यामध्ये पाच आरोपींची नावं आहेत. ते कोण आहेत पाच आरोपी? ते पाच आरोपी या सगळ्या प्रकरणामध्ये आहेत ते म्हणजे पती शशांक rajendra hagawane सापडलेले आहेत पोलिसांना, सासू लता हगवणे त्रास देतात त्या सापडल्यात, नणंद करिश्मा हगवणे त्या सुद्धा सापडल्यात, rajendra hagawane जे अजित पवारांच्या पक्षाशी निगडीत आहेत त्यांचे सासरे ते मात्र सापडलेले नाहीत, आणि दीर सुशील म्हणजे मोठा राजेंद्र हगवणेंचा मुलगा तो सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये अजून फरार आहे. आता या सगळ्या प्रकरणाला दहा पंधरा दिवस होतील, पण ते मात्र अजून काही पोलिसांना सापडलेले नाहीत. एक सोपा प्रश्न आहे, ज्या संपूर्ण प्रकरणामध्ये गळफास घेतलेला आहे, सुसाईड आहे असं जर तिच्या कुटुंबियांचं म्हणजे तिच्या सासरकडच्यांचं म्हणणं आहे, तर मग सासरकडची मंडळी नक्की फरार का झाली आहेत? दुसरं महत्वाचं, या सगळ्या मागे आता राजकीय दबाव टाकण्याची काही पद्धत सुरू आहे का? पोलीस त्याला जर नकार देत आहेत, पण मुद्दा असा आहे दहा पंधरा दिवसात पोलिसांना दोन आरोपी या सगळ्या प्रकरणातले अजून सापडत नाहीत का? पोलिसांना विचारल्यानंतर ते असं ते काय म्हणतायत, मी इथले डीसीपींशी पण बोलणं झालं आणि थोड्या वेळापूर्वी इथले सिनियर पी आहेत त्यांच्याशी पण बोललो. त्यांचं असं म्हणणं आहे की आरोपींच्या मी पार्श्वभूमी तर वगैरे चेक करतो, it is fine, पण साक्षीदारांचे जबाब आहेत. आम्ही आता सीसीटीव्ही फुटेजेस त्या सिक्वेन्सेस जे आहेत ते आम्ही कलेक्ट केले करतोय. फॉरेन्सिक रिपोर्ट तर आमच्याकडे आलाय सगळ्या प्रकरणातला, कॉल डिटेल्स पण आम्ही या सगळ्यातले क्रॉस व्हेरीफाय करतोय, पण अजून सुद्धा आरोपी मात्र सापडलेले नाहीत. आणि ही सगळ्यात शेवटचा यातला महत्त्वाचा कागद जो मी सुरुवातीला उल्लेख केला तो म्हणजे नोव्हेंबर दोन हजार चोवीस मधला, ज्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा या सगळ्या प्रकरणामध्ये वैष्णवीला कशी मारहाण होती, तिला सासरचे मंडळी कसे त्रास देत आहेत, वेगवेगळी कारणं सांगून ते तिला नांदवण्याला नकार देत आहेत आणि त्याहून पुढे जाऊन काय तर नांदवण्याला नकार देण्यापर्यंत मर्यादित नाहीत, तर तिचा शारीरिक आणि मानसिक छळ होतोय. तिच्या याच्या आधी असलेल्या शरीरावर ते खुणा, त्या सगळ्या प्रकरणातला हा चोवीस तारखेचा रिपोर्ट. चोवीस तारखेच्या रिपोर्टमध्ये क्लिअर कट सांगितलंय की सासू नक्की काय केलेलं आहेत, नणंदचा या सगळ्यामध्ये एक्झॅक्टली रोल काय आहेत. आता अर्थात हे सगळे एफ आय आर रिपोर्ट आहेत, येणाऱ्या काळात तपासामध्ये यामध्ये आणखी कोणत्या गोष्टी सापडल्या तर पोलीस त्या पण गोष्टी क्लिअर करतील. पण मी रिपोर्ट्स तुम्हाला दाखवण्याचं मूळ कारण असं आहे की ज्याला गळफास म्हटलं गेलेलं होतं किंवा ज्यामध्ये आत्महत्या अशा पद्धतीने ट्रीट करायचं दिसणार होतं ते ससूनला गेल्यानंतर मात्र त्यातलं बदललं, कारण फॅमिलीला म्हणजे माहेरच्यांना सगळ्या प्रकरणामध्ये डाऊट होता आणि डाऊट काय होता तर तिच्या शरीरावर असलेले मार्क्स. पोलिसांनी गुन्हा तर दाखल करून घेतलाय पण दोन आरोपी मात्र फरार. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, एक त्यातला मोठी राजकीय पार्श्वभूमी असलेला दादांचा सहकारी. मी फॉलोअप घेईन अशा प्रकरणाचा, पण तुम्ही Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, पुण्यावर.